नमस्कार मंडळी, चला तर आज आपण ऐकूया पंढरपूर आषाढी वारीचा सोहळा. असा असतो आषाढी वारीचा सोहळा. हेची घडो मज जन्म जन्मांतरी, मागणे श्रीहरी नाही तुझे. आषाढी वारीला संतांच्या पालख्या पंढरपुरात पोहोचल्या की वारी संपली असा सर्वसाधारण समज असतो. परंतु वारीचा मुख्य दिवस असलेल्या आषाढी एकादशीला कोणते धार्मिक कार्यक्रम होतात, संतांच्या पालखी किती दिवस पंढरपुरात थांबतात, त्यांचा दिनक्रम कसा असतो ते आज पाहूया. संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. ज्येष्ठ महिना आला की वारीकऱ्यांच्या मनाची अवस्था अशी होते. वेगवेगळ्या संत क्षेत्रातून संतांच्या पालख्या शेकडो दिंड्या सहित आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघतात. वारीमध्ये सहभागी नसलेले अनेक जण वारीचा हा सोहळा वर्तमानपत्र, टीव्ही आणि इतर माध्यमातून अनुभव घेतात. ह्या काळात सर्व महाराष्ट्र वारीमय झालेला असतो. पलंग निघणे. खुद्द पंढरपूरमध्ये सुद्धा आषाढ महिना सुरू होताच वारीच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात रोज सकाळी काकड आरती, त्यानंतर देवांचा अभिषेक आणि आरती, दुपारी महानैवेद्य, संध्याकाळी 4:30 वाजता पोशाख, सायंकाळी धोपाआरती, रात्री शेजारती आणि त्यानंतर देवाची निद्रा असे उपचार रोज होत असतात. उपचारादरम्यान आणि रात्री शेजारतीनंतर पहाटपूजेनंतरची आरती होईपर्यंत असे एकूण 8-9 तास दर्शन बंद असते. आषाढी वारीमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी असते. एकादशीच्या दिवशी दर्शनासाठी भाविकांना 24-48 तास रांगेत थांबावे लागते. भक्तांना जशी देवाच्या दर्शनाची ओढ असते त्याप्रमाणे देवसुद्धा भक्तांना भेटण्यासाठी आसुसलेला असतो. वारीमध्ये अधिकाधिक भक्तांना देवाचे दर्शन घेता यावे यासाठी देवाचे काही उपचार बंद केले जातात. यालाच पलंग निघणे असे म्हणतात. पूर्वी आषाढ शुद्ध पंचमीच्या सुमारास देवाच्या पलंग निघत असे. आता आषाढ शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच आषाढ महिना लागताच पहिल्याच दिवशी देवाचा पलंग निघतो. या दिवशी शेजघरामधील देवाचा पलंग बाहेर काढला जातो. या दिवसापासून देवाची झोप बंद. त्यामुळे श्रम परिहारार्थ देवाच्या मागे लोड, रुक्मिणी मातेच्या मागे तक्का लावण्यात येतो. दुपारचा पोशाख बद्दल, सायंकाळची दुपारती.
रात्रीचे शेजारती आणि झोप इत्यादी उपचार बंद करण्यात येतात. फक्त सकाळची पूजा आणि दुपारचा नैवेद्य होतो. सायंकाळी लिंबू पाणी आणि रात्री दूध साखरेचा नैवेद्य दाखवतात. आता पाहूया आपण पालख्यांचा पंढरपूर प्रवेश. आषाढ शुद्ध षष्टीच्या सुमारास काही पालख्या पंढरपूरमध्ये प्रवेश करतात. यामध्ये खानदेशातून येणाऱ्या संत मुक्ताबाई यांचा पालखी सोहळा हा महत्त्वाचा सोहळा आहे. शुद्ध नवमीला बहुतेक सर्व महत्त्वाच्या पालख्या पंढरपूर जवळील वाखरी येथे मुक्कामाला येतात. वाखरी हे ठिकाण पंढरपूरपासून 8 किलोमीटर आहे. नवमीला या ठिकाणी माऊलीच्या पालखीचे उभे आणि गोल रिंगण होते. हा सोहळा पाहण्यासाठी अनेक पंढरपूरकर गर्दी करतात. हा मुक्काम पंढरपूरपासून जवळ असल्याने अनेक वारकरी नवमीला अथवा दशमीला पंढरपुरात येऊन चंद्रभागा स्नान आणि नगर प्रदक्षिणा व महत्त्वाच्या विधी उरकून घेतात. पुन्हा वाखरीला आपापल्या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. दशमीला पहाटेपासूनच वाखरीवरून वेगवेगळ्या पालख्या पंढरपूरमध्ये यायला सुरुवात होते. नामदेवराय जातात सामोरे. दशमीला सकाळी पंढरपुरात आधीच प्रवेश केलेल्या मुक्ताबाईंची पालखी आणि पंढरपूर येथील केशवराज संस्थानमधून निघणारी संत नामदेवांची पालखी सर्व संतांच्या स्वागतासाठी वाखरीच्या दिशेने निघते. नामदेवराय म्हणजेच पांडुरंगांचे प्रतिनिधी. नामदेवराय आणि आले म्हणजे पांडुरंग आला अशी वारकऱ्यांची श्रद्धा असते. नामदेवरायांच्या पालखी सोहळा पंढरपूर आणि वाखरी यामधील पादुका मंदिरापाशी येतो, तेव्हा माऊलीच्या पालखी सोहळ्याचे चोपदार येथे येऊन नामदेवरायांना पुढे चालण्याची विनंती करतात. त्यानंतर शेवटचे 7 पालखी सोहळे पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. पंढरपूर प्रवेशामध्ये शेवटचा 7 पालख्यांचा क्रम ठरलेला आहे. यामध्ये सर्वात शेवटी ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, त्यांच्या पुढे संत तुकाराम महाराज पालखी सोहळा, त्यापुढे संत एकनाथ महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, संत सोपान काका, संत मुक्ताबाई आणि पंढरपूरवरून संतांच्या स्वागताला आलेले संत नामदेवराव असा क्रम असतो. विठ्ठल रुक्मिणी पादुका मंदिरापाशी आल्यावर बहुतेक पालखी सोहळ्यामध्ये उभे रिंगण होते. हे सोहळ्यातले शेवटचे रिंगण. पंढरपूरच्या वेशीवर सर्व पालखी सोहळ्यांचे उत्साहात स्वागत केले जाते. सर्वात शेवटी असलेल्या माऊलींच्या पालखी सोहळा पंढरपूरमध्ये पोचायला रात्रीचे 10 वाजतात.
आता पाहूया आपण पंढरपुरातील मुक्काम. दशमी ते चतुर्दशी 5 दिवस पालख्यांचा मुक्काम पंढरपूरमध्ये असतो. यापैकी एखादी तिथी कमी अथवा अधिक झाल्यास मुक्कामाचा एखादा दिवस कमी जास्त होतो. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी मुक्काम नाथ चौक येथील संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानाच्या ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये असतो. संत एकनाथ महाराजांची पालखी नाथ चौकातील नाथ मंदिरात उतरते. संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी बेलापूरकर मठामध्ये उतरते. ही तीनही ठिकाणे नाथ चौकाजवळ आहेत. संत तुकाराम महाराजांची पालखी प्रदक्षिणा मार्गावरील संत तुकाराम महाराज मंदिरात उतरते. संत सोपान काकांची पालखी तांबड्या मारुतीजवळील संत सोपान काका पालखी मंडपामध्ये, तर मुक्ताबाईंची पालखी तिथून जवळ असलेल्या मुक्ताबाई मंदिरामध्ये उतरते. शेगाव येथील गजानन महाराज संस्थानचे पंढरपूरमध्ये मोठे प्रशस्त मंदिर आणि भक्तनिवास बांधले आहे. संत गजानन महाराजांची पालखी तिथे मुक्कामाला असते. आता पाहूया आषाढी एकादशी. आषाढी एकादशीचा दिवस हा वारीचा मुख्य दिवस. या दिवशी भल्या पहाटेपासून चंद्रभागा स्नानास गर्दी होते. किंबहुना दशमीच्या रात्री आणि एकादशीस दिवसभर चंद्रभागा स्नान चालूच असते असे म्हणायला हरकत नाही. आषाढी एकादशीला पहाटे विठ्ठल मंदिरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या महापूजा करण्यात येते. ही महापूजा शासनाच्या वतीने शासनाच्या खर्चाने केली जाते, त्यामुळे याला शासकीय महत्व पूजा महापूजा असे मानतात. पालखी मुक्कामाच्या ठिकाणी त्या त्या संतांच्या पादुकांची पूजा करण्यात येते. त्यानंतर संतांच्या पालख्या नगर प्रदक्षिणेसाठी निघतात. नगर प्रदक्षिणा म्हणजे पंढरपूर नगरला प्रदक्षिणा, अर्थात आताच्या विस्तारित पूर्ण पंढरपूरला प्रदक्षिणा करणे अपेक्षित नसून जुन्या पंढरपूरला प्रदक्षिणा करणे म्हणजेच नगर प्रदक्षिणा करणे अपेक्षित आहे. या प्रदक्षिणा मार्गावर काही ठिकाणी पूर्वी जुन्या गावाच्या खुणा असलेल्या वैशी होत्या, जसे की महाद्वार वेस. पण पुढे गर्दीच्या नियोजनाच्या दृष्टीने केलेल्या पंढरपूरच्या नगरविकास आराखड्यामध्ये या वेशी काढून टाकण्यात आल्या. नगर प्रदक्षिणा मार्ग महाद्वार घाटावरून कालिका मंदिर चौक, तिथून वळून काळा मारुती चौक, तिथून पुन्हा वळून गोपाळकृष्ण मंदिरापासून नाथ चौक, तिथून पुन्हा वळून तांबड्या मारुतीपासून पुन्हा महाद्वार घाट असा आहे. या मार्गावर कुठूनही प्रदक्षिणेस सुरुवात करून पुन्हा त्या ठिकाणी आले म्हणजे प्रदक्षिणा पूर्ण होते. पहिली प्रदक्षिणा गजानन महाराजांची.
गजानन महाराजांची पालखी पहाटे 2:30 वाजता नगर प्रदक्षिणा निघते, तर ज्ञानेश्वर माऊलीची पालखी सर्वात शेवटी म्हणजेच सकाळी 8च्या सुमारास नगर प्रदक्षिणेस निघते. नगर प्रदक्षिणेच्या मार्गावर पालखी चंद्रभागेजवळ आल्यावर रथातून पालखी काढून चंद्रभागेच्या वळवंटात नेली जाते. पालखीतून पादुका बाहेर काढून त्यांना चंद्रभागा स्नान घालण्यात येते. तर काही पालख्यांमध्ये पादुका हातात घेऊन वाळवंटात नेतात आणि त्यांना चंद्रभागा स्नान घालतात. यावेळेस उपस्थित भाविकांमध्ये सुद्धा देवावर पाणी ओढवतात. त्यानंतर पुन्हा उर्वरित नगर प्रदक्षिणा पूर्ण केली जाते. नगर प्रदक्षिणा मार्गावर महाद्वार चौकामध्ये महाद्वारासमोर अभंग आणि आरती होते. चौफाळा चौकामधून देवांच्या मंदिराच्या कळस दिसतो. तिथे संत नामदेवरायांचा पुढील अभंग म्हणतात. झळझळीत सोनसळा दिसतो कळस सोजवळा, बरवे बरवे पंढरपूर विठोबा रायांचे नगर, हे माहेर संतांचे नाम या स्वामी केशवाचे. याशिवाय मार्गामध्ये वाळवंटात आल्यावर चंद्रभागेचा पुंडलिक मंदिरासमोर पुंडलिकाच्या वर्णनाचा आणि त्या त्या संतांचा पठापुढे त्या त्या संतांचे वर्णनाचे अथवा इतर कोणताही संतपर अभंग म्हणतात. नगर प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर पालखी आपापल्या मठामध्ये परत येते. त्यावेळेस देह जाओ अथवा राहो हा अथवा असाच अर्थाचा इतर अभंग होऊन आरती होते. एकादशी हा उपवासाचा दिवस. या दिवशी देवाला आणि संतांना सुद्धा उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व वारकऱ्यांनी देवदर्शन होणे शक्य नसते. गर्दीमुळे विठ्ठल मंदिरातून सुद्धा रथ अथवा पालखी निघत नाही. पेशवे काळामध्ये पेशव्यांचे एक सरदार खाजगीवाले यांनी आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची रथयात्रा सुरू केली. ही रथयात्रा खाजगीवाले वाडा येथून म्हणजेच आताच्या माहेश्वरी धर्मशाळेतून निघते. या रथयात्रेसाठी लाकडी दुमजली रथ आहे. हा रथ भाविक हाताने ओढतात. या रथामध्ये विठ्ठल, राही आणि रुक्मिणी यांच्या मूर्ती ठेवून रथ ओढायला सुरुवात करतात. नगर प्रदक्षिणा मार्गावर फिरून रथ पुन्हा माहेश्वरी धर्मशाळेत येतो.
एकादशीचे कीर्तन महत्वाचे. आषाढी एकादशीच्या रात्री होणारे कीर्तन हे वारीतले महत्वाचे कीर्तन. हे कीर्तन त्या त्या पालखीमध्ये त्या त्या पालखी सोहळ्यांचे मालक अथवा महत्वाचे मानकरी करतात. प्रत्येक फडावर या दिवशी स्वतः मालक कीर्तन करतात. श्री विठ्ठल वर्णन, panderi वर्णन अथवा अखंड पंढरीची वारी घडावी अशा मागणीपर अभंगावर कीर्तन होते. कीर्तनानंतर जागर होतो. जागर म्हणजे रात्रभर चालणारे भजन. सोहळामध्ये रोज जागर होत असतात, तरी एकादशीच्या जागराला विशेष महत्व असतं, कारण एरवी सुद्धा एकादशी हा जगण्याचा दिवस मानला जातो, जागरणाचा दिवस मानला जातो. त्यामुळे विठ्ठल मंदिरात आणि इतर संत श्री क्षेत्री एकादशीच्या रात्री शेजारती होत नाही. रात्रभर जागर झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला पहाटे काही निवेद होऊन लोक उपवास सोडतात. याला बारस सोडणे असे म्हणतात. महत्वाच्या पालखी सोहळ्यातर्फे श्री विठ्ठल मंदिरामध्ये पांडुरंगाचा नैवेद्य पाठवला जातो. खिरापतीचे कीर्तन. द्वादशीच्या रात्री जे कीर्तन होते त्याला खिरापतीचे कीर्तन असे म्हटले जाते. या कीर्तनानंतर खिरापतीचा अभंग म्हणतात आणि त्यानंतर खिरापत म्हणजे कुरमुरे अथवा चिवड्यांचा प्रसाद वाटतो. त्रयोदशी आणि चतुर्दशीच्या दिवशी त्या त्या मठामध्ये सकाळची पूजा, दुपारचं नैवेद्य, रात्री एकदा अथवा सकाळ आणि रात्री अशी दोन कीर्तने आणि रात्रभर जागर असे कार्यक्रम होतात. काही वारकरी दशमीला पंढरपूरमध्ये प्रवेश केल्यावर एकादशी सुरू होताच रात्री 12 वाजताच परत फिरतात. बहुतांश वारकरी एकादशीला चंद्रभागा स्नान आणि नगर प्रदक्षिणा करून माघारी निघतात. निष्ठावान वारकरी एकादशीचे रात्रीचे कीर्तन आणि दुसऱ्या दिवशी बारस सोडून परततात, तर काही वारकरी पौर्णिमेपर्यंत थांबतात. पायी वारी करणाऱ्या सर्वच वारकऱ्यांना प्रत्यक्ष विठ्ठल मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेणे शक्य होत नाही. पंढरपूरमध्ये पोचले की त्यांची वारी पूर्णच होते. वारीच्या काळात कळस दर्शनालाही महत्व आहे. शिवाय वारीमध्ये देव वाळवंटात असतो असेही एक श्रद्धा आहे. संत साहित्यात असे अनेक उल्लेख आढळतात. निष्ठावान वारकऱ्यांचा भर चंद्रभागा स्नान, नगर प्रदक्षिणा, कीर्तन, भजन या गोष्टीवर असतो. आता पाहूया काला. काला पौर्णिमा हा काल्याचा दिवस. वारकरी संप्रदायामध्ये कोणत्याही उत्सवाची अथवा उपक्रमाची सांगता काल्याने होते. वारीची सांगता सुद्धा आषाढी पौर्णिमेला काल्याने होते. हा काला पंढरपूर जवळील गोपाळपूर या ठिकाणी होतो. या ठिकाणी काला करण्यासाठी सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरमधून निघून गोपाळपूरला जातात. अपवाद म्हणजे संत एकनाथ महाराजांची पालखी. संत एकनाथ महाराजांच्या पालखीचा काला श्री विठ्ठल मंदिरामध्ये देवासमोर लाकडी सभा मंडपामध्ये होतो. पौर्णिमेच्या दिवशी पहाटे देहूकरांच्या फडावर पहाटे 4 ते 6 या वेळेत पत्रिकेच्या अभंगाचे कीर्तन होते. एके वर्षी आजारी असल्यामुळे संत तुकाराम महाराजांना पंढरीची वारी करता आली नाही. तेव्हा त्यांनी काही वारकऱ्यांजवळ देवाला निरोप म्हणून काही अभंग लिहून पाठवले. आजारी पडल्यामुळे तुकोबांचे मनाचे झालेली अवस्था, वारकऱ्यांच्या जवळ पाठवलेले निरोपाचे अभंग, वारकरी परत येईपर्यंत झालेली मनाची अवस्था, वारकऱ्याकडून आलेला निरोप आणि त्यानंतर महाराजांची अवस्था हे सर्व वर्णन करणारे जे अभंग आहेत त्याला पत्रिकेचे अभंग असे म्हटले जाते. या कीर्तनामध्ये हा सर्व प्रसंग सांगून या अभंगातील प्रमाणे घेतली जातात. गोपाळपूर. गोपाळपूर हे ठिकाण पंढरपूर पासून दक्षिणेस 2 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी एका टेकडीवर गोपालकृष्णाचे मंदिर, हे मंदिर अत्यंत प्रेक्षणीय दगडी बांधकामामध्ये असून मंदिराच्या कडेला किल्ल्याप्रमाणे तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात देवाचे सासरे भीमकराज आणि जनाबाई इत्यादींची मंदिरे आहेत. गोपाळकृष्णाची मूर्ती देहू चरणी वेणू वाजवणाऱ्या रूपात आहे. या मूर्तीचा चेहरा आणि पंढरपुरातील मुख्य मंदिरातील पांडुरंगा मूर्तीचा चेहरा बराचसा सारखा आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये बरीच मोकळी जागा आहे. संतांच्या पालख्या पहाटेपासून गोपाळपूरला यायला सुरुवात होते. मंदिर परिसरामध्ये ठरलेल्या ठिकाणी पालखी विसावते. पालखीसमोर काल्याचे कीर्तन होते. काही पालख्यामध्ये कीर्तनाऐवजी काल्याचे भजन होते. त्यानंतर काल्यांचा प्रसाद म्हणून कुरमुरे वाटतात. भाविक सुद्धा एकमेकांना काला भरवतात. यानंतर पालख्या गोपाळकृष्ण मंदिरात बाहेरून प्रदक्षिणा घालून पुन्हा पंढरपूरमध्ये परत येतात. काही पालखी सोहळ्यामध्ये पौर्णिमेच्या दिवशी गोपाळपूरला जाताना पुन्हा एकदा चंद्रभागा स्नान होते. काला झाला म्हणजे वारीची सांगता होते आणि संतांच्या पालख्या भोजनानंतर आपापल्या गावी परत निघतात. देवभेट. आता पाहूया आपण देवभेट. गेल्या 20 वर्षापासून संतांच्या पादुका मुख्य विठ्ठल मंदिराच्या देवाच्या भेटीसाठी नेण्याचा प्रघात सुरू झाला आहे. यानुसार संतांच्या पादुका हातात घेऊन अथवा पालखीसह श्री विठ्ठल मंदिरात नेतात. तेथे पादुका पांडुरंगाजवळ आणि रुक्मिणी मातेकडे नेतात. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीतर्फे पादुकांचे स्वागत आणि पूजा होते. देवांच्या अंगावरील उपकरणे, गळ्यातील हार इत्यादी पादुकांना घातले जातात. तर त्या त्या संत संस्थानातर्फे देवाला उपकरणे, हार इत्यादी अर्पण केले जातात. देवभेटीनंतर पालख्या आपापल्या मठामध्ये परततात. आता निरोप. देवदर्शनानंतर पालखी आपापल्या ठिकाणी परत आल्यावर नैवेद्य भोजन होऊन दुपारनंतर पालखीच्या परतीचा प्रवासाला सुरुवात होते. यावेळी संत निळोबा रायांचा पुढील अभंग अथवा असाच अर्थाचे इतर अभंग म्हटले जातात. पंढरी हुनी गावी जाता, वाटे खंती पंढरीनाथा, आता बोळवीत यावे आमच्या गावा हमासवे, तुम्हा लागी प्राण फुटे, वियोग दुखे पूर लोटे, निळा म्हणजे पंढरीनाथा, चला गावा आमच्या आता. पंढरीहुनी गावी जाता, वाटे खंती पंढरीनाथा, आता बोळवीत यावे आमच्या गावा हमासवे, तुम्हा लागी प्राण फुटे, वियोग दुखे पूर लोटे, निळा म्हणे पंढरीनाथा, चला गावा आमच्या आता. पालख्यांना निरोप देण्यासाठी पंढरपूरकर वेशीपर्यंत येतात. पालखी नगर प्रदक्षिणा पाहूया आता आपण. पौर्णिमेच्या रात्री देवाची पालखी नगर प्रदक्षिणा निघते. आषाढी आणि कार्तिकी वारीमध्ये स्थानिक भाविकांचे दर्शन मिळणे अवघड होते. ते आलेल्या भाविकांच्या व्यवस्थेमध्ये आणि सेवामध्ये आपापल्या व्यवसायामध्ये व्यस्त असतात. त्यामुळे स्थानिकांना दर्शन देण्यासाठी पौर्णिमेच्या रात्री देवाची पालखी नगर प्रदक्षिणेस निघते. यावेळी पालखीसोबत वासुदेव दिवटे आणि आंबेकर आजरेकर फडाच्या चौरे महाराजांची dindi असते. पौर्णिमेपासून पुढे पंचमीपर्यंत रोज रात्री देवासमोर गरुड खांबापाशी चौरे महाराजांचे भजन होते.
महाद्वारा काला. महाद्वार काला. संतांचा काला जरी पौर्णिमेला झाला तरी देवांचा काला मात्र संतांना निरोप दिल्यावर पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच वद्य प्रतिपदेला होतो. याला महाद्वार काला असे म्हणतात. ह्या महाद्वार काल्यामध्ये मिरवल्या जाणाऱ्या पादुका देवांची एक सेवेकरी असलेले हरिदास यांच्याकडे आहेत. या पादुका हरिदास वेशीपाशी हरिदासांच्या ज्या वाड्यामध्ये असतात त्याला काल्यांचा वाडा असे म्हणतात. महाद्वार काल्यांच्या दिवशी काल्यांच्या वाड्यामध्ये ह्या पादुका मानकरी हरिदास यांच्या डोक्यावर फेटामध्ये बांधतात. पादुका डोक्यावर बांधताच त्यांची शुद्ध हरपते. पूर्वी नामदेव महाराजांनी देवाला खांद्यावर घेऊन महाद्वार काला केला असे मानले जाते. त्यामुळे आता सुद्धा नामदेवांचे वंशज नामदास महाराज डोक्यावर पादुका बांधलेल्या हरिदासांना आपल्या खांद्यावर घेतात आणि हा काल्याचा सोहळा करतात. ही काल्याची मिरवणूक नामदास महाराजांच्या दिंडीसह काल्यांच्या वाड्यातून विठ्ठल मंदिरात येते. तिथे देवासमोरील सभामंडपामध्ये या पादुका हंडी फोडली जाते. या पादुकावर हंडी फोडली जाते. नामदास महाराज हरिदासांना खांद्यावर घेऊन लाकडी मंडपामध्ये 3 प्रदक्षिणा घालतात. त्यानंतर दिंडीसह मिरवणूक महाद्वारातून बाहेर येते. तिथून महाद्वार घाटाने खाली चंद्रभागेवर आणि तिथून खाजगी वाले वाडा म्हणजेच आताचे माहेश्वरी धर्मशाळा या मार्गाने पुन्हा काल्याच्या वाड्यात परत येते. मार्गामध्ये ठिकठिकाणी भाविक पादुकावर दही लाह्या उधळतात. पूर्ण मार्गामध्ये नामदास मंडळी आळीपाळीने हरिदासांना आपापल्या खांद्यावर उचलून घेतात. dindi काल्याच्या वाड्यात परत आल्यावर आरती होते आणि या उत्सवाची सांगता होते. महाद्वार काला झाला म्हणजे आषाढी वारीची सांगता झाली. प्रक्षाळ पूजा. यानंतर वारी निमित्त बंद झालेले देवांचे उपचार पुढे वद्य पंचमीच्या आसपास सुरू केले जातात. या पूजेला प्रक्षाळ पूजा असे म्हणतात. प्रक्षाळ म्हणजे धुणे अथवा स्वच्छ करणे. वारीच्या काळात गर्दीमुळे अस्वच्छ झालेले मंदिर धुणे, मंदिराची स्वच्छता करणे आणि वारी निमित्त देवाला आलेला शिणवाटा घालवणे असे या पूजेचे दोन भाग आहेत.
पंचमीच्या आदल्या रात्री देवाच्या मागे लावलेला लोड काढून घेतात आणि देवाच्या पूर्ण अंगाला तेल लावून मर्दन करतात. पंचमीला पहाटे देवाला औषधी वनस्पतीपासून बनवलेली उटणी लावून स्नान घालतात. या पूजेनंतर भाविक देवाच्या पायांना लिंबू साखर लावतात. मूर्तीची झीज होऊ नये म्हणून आता देवाच्या पायावर चांदीचे कवच ठेवून त्यावर लिंबू साखर लावले जाते. हा उपक्रम पहाटे पूजेपासून साधारण सकाळी 11 वाजेपर्यंत चालू असतो. 11 वाजता देवाला पहिले स्नान घातले जाते. याला पहिले पाणी असे म्हणतात. यावेळेस देवाला पांढरे तलम उपकरणे वापरून पांघरून त्यावरून गरम पाण्याचे स्नान घातले जाते. पहिले पाणी झाले म्हणजे देवाला साधे धोतर नेसवून अंगावर उपकरणे पांघरतात. यानंतर पुन्हा दर्शन सुरू होते. देवाचे मुख्य नैवेद्य दुसऱ्या स्नानानंतर होतो. काही भाविक पहिले पाणी झाल्यावर देवाला नैवेद्य जाणतात. पूर्वी स्थानिक ब्राह्मणाचे सोहळ्यातले पुरणाचे नैवेद्य देवापर्यंत थेट नेता येत असत. ब्राह्मणेतर मंडळी संध्याकाळी दूध आणि पेढे अशा नैवेद्य रांगेतून आणतात. आता स्थानिकांचे नैवेद्य थेट देवापाशी सोडणे बंद झाल्यामुळे हे नैवेद्य येत नाहीत. संस्थानातर्फेच नैवेद्य होतो. यानंतर दुपारी 2च्या सुमारास दुसरे पाणी होते. यावेळेस पांडुरंगाला रुद्राभिषेक आणि रुक्मिणी मातेला पवमान अभिषेक होतो. 21 ब्राह्मण सभामंडपामध्ये रुद्र म्हणतात. त्यावेळेस देवाला गायीच्या शिंगातून दुधाचा अभिषेक केला जातो. या अभिषेकानंतर पांडुरंग आणि रुक्मिणी मातेस जरीचा पोशाख आणि दागिने घालतात. यानंतर देवाला महानैवेद्य आणि आरती होते. देवाचा पलंग पुन्हा शेज घरामध्ये ठेवतात. या पूजेपासून देवाच्या उपचारास पुन्हा सुरुवात होते. सायंकाळी दुपारती आणि रात्री शेजारती होते. प्रक्षाळ पूजेनिमित्त मंदिरात फुलांची आरास करण्यात येते. रात्री शेजारतीच्या वेळेस देवाला औषधी काढ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये तुळस, बडीशेप, लवंग, दालचिनी इत्यादी औषधी पदार्थ पाण्यामध्ये उकळून हा काढा बनवला जातो. दुसऱ्या दिवशी या काढ्यांचा प्रसाद भाविकांना वाटतात. अशा रीतीने जवळजवळ 3 आठवडे पंढरपुरातील आषाढीची लगबग चालू असते. रामकृष्ण हरी mauli, रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, नमस्कार. कसा आहात आपण? आनंदात आहात ना? खुशाल राहा, आनंदात राहा आणि व्हिडिओ पाहत राहा.
तुमचा भरपूर प्रतिसादामुळे मी भावूक झालो आहे. असंच प्रतिसाद देत राहा आणि व्हिडिओ पाहत राहा. हां, काळजी घ्या आपली आणि आपणांची. आपण भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत शेअर करा, like करा. हां, रामकृष्ण हरी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी mauli, रामकृष्ण हरी.